तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सरसंघचालकांवरती बोलण्याची संजय राऊतांची लायकी आहे का, असा संतप्त सवाल आमदार निलेश राणेंनी केला आहे.
बघा, मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, ही काय संजय राऊतला उत्तर देणारी प्रेस कॉन्फरन्स नाही. मी त्याच्या कुठल्याही फालतू स्टेटमेंटला उत्तर द्यायला मी बांधील नाही. संजय राऊत म्हणजे महाराष्ट्राचा कुठला काय प्रवक्ता आहे का तो? कोण आहे तो? काय संबंध? मी का उत्तर देऊ त्याच्या कुठल्या विषयाला? कधी निवडणुकीला उभा राहील का तो समाजातून, लोकांमधून? तुम्ही का मला त्यांचे प्रश्न विचारता? काय संबंध आहे? आणि सरसंघचालकवर बोलायची ह्याची अवकात आहे का? पहिलं तर तुम्ही महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विचारायला शिका. हा कोण माणूस आहे ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारता? मी बांधील नाही त्याच्या कुठल्या विषयाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.